कुरुंदवाडात स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात वीज ग्राहक आक्रमक. केंद्र सरकारच्या स्मार्ट प्रीपेड मीटरच्या धोरणाच्या विरोधात कुरुंदवाड येथील शेतकरी, वीज ग्राहक आणि विविध पक्ष संघटनांच्या वतीनं कुरुंदवाड वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर एल्गार मोर्चा काढून धडक देण्यात आली. प्रीपेड मीटर सक्ती रद्द करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली.
पालिका चौकातून सकाळी 11 वाजता तानाजी आलासे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला होता. वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर मोर्चा येताच कंपनीने गेटला कुलूप लावल्याने संतप्त माजी नगरसेवक राजू आवळे यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांच्यावर हल्लाबोल करत प्रश्नांची सरबत्ती केली. प्रीपेड मीटर अध्यादेशाची होळी करून बोमठोक करण्यात आला. प्रीपेड मीटर शेतकरी, यंत्रमागधारक, व्यावसायिक आणि सामान्य नागरिकांसाठी घातक ठरणारे आहे. आकस्मिक रिचार्ज, वीज पुरवठ्याचा अविश्वासू व्यवहार यामुळे सर्व स्तर त्रस्त होणार आहे. वीज ही मूलभूत गरज असून तिच्यावर प्रीपेड मीटरची सक्ती करणे अन्यायकारक. ही सक्ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी यावेळी शिवसेनेचे संजय अनुसे, महिपती बाबर, दयानंद मालवेकर, रामभाऊ मोहिते, अजित देसाई, रघु नाईक, रमेश भुजुगडे, विश्वास बालीघाटे, अविनाश गुदले, बाळासाहेब कांबळे, राजू आवळे, बबलू पवार आदींनी आपल्या भाषणातून केली. मोर्चात दीपक पोमाजे, दीपक गायकवाड, हर्षद बागवान, सर्जेराव बागडी, आसिफ घोरी, जितेंद्र साळुंके, आयुब पट्टेकरी, प्रवीण खबाले, दिलीप बंडगर, शाहीर आवळे, विजय भोसले, रामभाऊ माळी, बापूसो आसंगे, जय कडाळे, विजय गायकवाड, गोपाळ चव्हाण, सुरेश बिंदगे, मुकुंद सावगावे, अशफाक हुक्किरे, अण्णासाहेब भोसले, विजय माने, शब्बीर भिलवडे, ND Patil, Iqbal Bagwan, Limbu आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या महावितरण कंपनीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरोघरी शेतीचे असतील आणि कुठले असतील, जी वीज कनेक्शन आहेत त्या वीज कनेक्शनला प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि निर्णय घेतल्यापेक्षा त्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि ही अंमलबजावणी करत असताना कुठलंही नोटिफिकेशन नाही, लोकांना माहिती करता कुठलंही त्यांनी जाहिरात वगैरे दिलेली नाही.
काही ते स्मार्ट मीटर मी बसवून देणार नाही. उद्या जर साहेब स्मार्ट मीटर जर या कुरुंदवाड शहरात जर बसवायचं आलं तर काय सांगतो साहेब, लय हितक नाही, काय तुमच्या ऑफिसचं काही शिल्लक राहणार नाही. मी आज तुम्हाला सांगतोय, कारण आम्हाला ते महाराष्ट्र मीटर नको आहे. आमचा इथं ह्यो भाग जो आहे तो महापुरानं गरगटलेला आहे. अजून आम्हाला घरफाळा द्यायचं विना तुमची लाईट बिल एक एक दोन दोन तीन तीन महिने आम्हाला लाईट बिल द्यायची आम्हाला होत नाही, कारण ती परिस्थिती राहिलेली नाही. तुम्ही त्या शासनाच्या तुमच्या काय काय असतील त्या अधिकाऱ्यांना सांगा.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.